बोरगाव सातबारावरील वक्फच्या नोंदी रद्द होणार, नागरिकांनी घाबरू नये, नेते उत्तम पाटील. बोरगाव येथील काही शेतजमिनीवर बांधलेल्या घरांच्या जागेवर सर्वे नंबर सातबारा उतार्यावर वक्फच्या नोंदी झाल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. प्रशासनाच्या तांत्रिक दोषामुळे सदरच्या अनधिकृत नोंदी या सातबारा उतार्यावर झाल्या असल्याने बोरगाव सातबाऱ्यावरील वक्फच्या नोंदी लवकरच रद्द करून पूर्ववत सर्वांना उतारा मिळणार आहे. नागरिकांनी घाबरू नये अथवा कोणताही गैरसमज करू नये. आपण नागरिकांच्या सेवेसाठी नेहमी कटिबद्ध असून लवकरच पूर्णतः उतारा मिळवून देण्याचं आश्वासन तहसीलदार बळीगार यांच्या उपस्थितीत नागरिकांना दिले.
येथील इंदिरानगर, आर के नगर व ठिकण गल्ली येथे शेकडो कुटुंब वास्तव्यास आहेत. सदर सभोवताली एकूण बारा एकर सत्तावीस गुंठे क्षेत्र जमीन असणाऱ्या इंदिरानगर, आर के नगर व ठिकण गल्ली परिसर बाजूला एक एकर तीस गुंठे जागेवर मुस्लिम कब्रस्तान जमीन आहे. मात्र सध्या या जागेच्या सर्व क्षेत्रावर वक्फची नोंद झाल्याने शहरात मोठी खळबळ उडाली आहे. अनेक जण भयभीत होऊन संभ्रमित अवस्थेत सापडलेले असताना दिसत आहेत. नागरिकांनी कोणत्याही प्रकारची भीती मनाशी न बाळगता आपण जोमाने आपल्या दैनंदिन कामाला लागावे. राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या व जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांच्या आदेशाने व युवा नेते उत्तम पाटील यांच्या पुढाकाराने आपण घटनास्थळी भेट दिली असल्याचे सांगितले.
आपली जी जागा आहे आपल्या ताब्यातच राहणार आहे, आपली घरे आपल्या नावावरच राहणार आहे. ते सगळं कोणी आता म्हणजे संभ्रम अवस्थेत न राहता जरा सगळीकडे परिस्थिती झाली होती तसं, परंतु या राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या साहेब असतील, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सतीश अण्णा जारकीहोळी असतील, या सगळ्यांच्या निदर्शनास आणून काल पालकमंत्री सतीश अण्णा जारकीहोळी यांच्यावर बोलल्यानंतर साहेबांनीच तहसीलदार साहेबांना जाऊन ज्या लोकांच्या मनामध्ये संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे ते दूर करा आणि कोणीही घाबरू न जाता आपण आपल्या सगळ्या आपली घरं आपल्या नावानंच राहणार, यात कोणीही शंका बाळगू नका. आपली काळजी घेणं हे आमचं सगळ्यांचं आद्य कर्तव्य आहे. आम्ही पुढेही काही झालं तर ते जबाबदारी स्वीकारण्यास आम्ही सगळेच या ठिकाणी तयार आहोत. त्यामुळे कोणी घाबरून न जाता आपण आता या ठिकाणी तहसीलदार साहेब आले आहेत, आपल्या ज्या मनामध्ये शंका आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न.
निपाणी तहसीलदार बळीगार यांनी सांगून थेट नागरिकांशी संवाद साधत प्रशासन लवकरच अनधिकृत बनलेल्या या उतार्यावर पूर्ववत नावाची नोंद करून देईल, आपण घाबरू नका असे सांगितले. या पार्श्वभूमीवर युवा नेते उत्तम पाटील यांनी दिलेल्या आधारावर तहसीलदार बळीगार यांनी दिलेल्या सातबारा दुरुस्तीच्या विश्वासावर नागरिकांच्या श्वासात श्वास आल्याने भयभीत झालेल्या नागरिकांनी तहसीलदारांच्या आश्वासनानंतर घराकडे परतीचा पाय केला.
यावेळी युवा नेते उत्तम पाटील, नगराध्यक्ष पिंटू कांबळे, उपनगराध्यक्ष भारती वसवाडे, नगरसेवक अभय मगदूम, प्रदीप माळी, दिगंबर कांबळे, तुळशीदास वसवाडे, वर्षा मनगुत्ते, सुवर्णा सोबाने, माणिक कुंभार, जावेद मकानदार, रोहित पाटील, संगीता शिंगे, अश्विनी पवार, गिरिजा वठारे, शोभा हवले, रुक्साना अफराज, बी के महाजन, अशोक नेजे यांच्यासह आर के नगर, इंदिरानगर परिसरातील नागरिक व शहरवासीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी उत्तम माने, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.